नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari YouTube चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज हिरवी मिरचीचे बाजारभाव पाहण्यासाठी पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रोजच्या रोज बाजारभाव मिळतील. सुरुवात करणार आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक होती 49 क्विंटलची, कमीत कमी दर होता 50 रुपये तर जास्तीत जास्त 80 रुपये प्रति किलोपर्यंत. क्रीनवर दावलेले भाव आहेत हे क्विंटलमध्ये आहे, ते आपण किलोमध्ये सांगणार आहे. पुढील बाजार समिती आहे नगर, आवक आहे 103 क्विंटलची, कमीत कमी 20 रुपये, जास्तीत जास्त 70 रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुणे मांजरीमध्ये 5 क्विंटलची आवक झाली, ती कमीत कमी दर 40, जास्तीत जास्त 60 रुपये प्रति किलोपर्यंत होते. छत्रपती संभाजीनगर बाजार समितीमध्ये 58 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 35, जास्तीत जास्त 50 रुपये प्रति किलोपर्यंत होती. चंद्रपूर गजोडमध्ये 150 क्विंटलची आवक झाली, ती कमीत कमी 15 रुपये तर जास्तीत जास्त 40 रुपये प्रति किलोपर्यंत होती. श्रीरामपूर बाजार समितीमध्ये जास्त आवक झाली 7 क्विंटलची, कमीत कमी 40, जास्तीत जास्त 55 रुपये प्रति किलोपर्यंत. सातारा बाजार समितीमध्ये 38 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 50 रुपये तर जास्तीत जास्त 60 रुपये प्रति किलोपर्यंत होते. राहता बाजार समितीमध्ये 14 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 40, जास्तीत जास्त 70 रुपये प्रति किलोपर्यंत होते. कल्याणमध्ये 3 क्विंटलची आवक दावत आहे, कमीत कमी 45, जास्तीत जास्त 48 रुपये प्रति किलो. काळमेश्वर बाजार समितीमध्ये 11 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 30, जास्तीत जास्त 45 रुपये प्रति किलोपर्यंत होते. जळगाव बाजार समितीमध्ये 60 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 35 होता तर जास्तीत जास्त 50 रुपये प्रति किलोपर्यंत भाव भेटलेला आहे. अकलूज बाजार समितीमध्ये 15 क्विंटलची आवक झाली, कमीत कमी 45 तर जास्तीत जास्त 52 रुपये प्रति किलोपर्यंत होते. सोलापूर बाजार समितीमध्ये 109 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 26, जास्तीत जास्त 40 रुपये प्रति किलो. जळगाव बाजार समितीमध्ये 49 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 30 रुपये, जास्तीत जास्त 60 रुपये प्रति किलो. पुणे बाजार समितीमध्ये 761 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 30 रुपये होता तर जास्तीत जास्त 60 रुपये प्रति किलोपर्यंत पुण्यामध्ये भाव होता. पुणे खडकीमध्ये 1 क्विंटलची आवक दावत आहे, कमीत कमी 40, जास्तीत जास्त 40. पुणे पिंपरीमध्ये 1 क्विंटल 55. पुणे मोशीमध्ये 100 क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर 35 रुपये होता तर जास्तीत जास्त 50 रुपये प्रति किलोपर्यंत होता. मुंबईमध्ये सुद्धा 2293 क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर 45, जास्तीत जास्त 80 रुपये प्रति किलोपर्यंत होता. मुंबईमध्ये चांगले मिरचीचे भाव वाढलेले आहेत. रत्नागिरी बाजार समितीमध्ये 14 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 50, जास्तीत जास्त 78 रुपये प्रति किलो. इस्लामपूर बाजार समितीमध्ये 16 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 40, जास्तीत जास्त 60 रुपये प्रति किलो. मंगळवेढा बाजार समितीमध्ये 17 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 40, जास्तीत जास्त 57 रुपये प्रति किलो. रामटेक बाजार समितीमध्ये 6 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 50, जास्तीत जास्त 60 रुपये प्रति किलो. कामठीमध्ये 5 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 50, जास्तीत जास्त 60 रुपये प्रति किलो. हिंगणा बाजार समितीमध्ये 2 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 40, जास्तीत जास्त 50 रुपये प्रति किलो. वाई बाजार समितीमध्ये 12 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 60 तर जास्तीत जास्त 80 रुपये प्रति किलो होते. नाशिकमध्ये सुद्धा हिरवी मिरची बाजारावर चांगले कडाडले आहेत. रोजच्या रोज मिरचीचे चढउतार पाहण्यासाठी पुणे, मुंबई, नाशिक आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.